माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. तर प्रत्येक महिन्यात शिवरात्र येत असते, पण माघ महिन्यातील शिवरात्रीतला अनन्यसाधारण महत्त्व असतं. आणि शिवरात्रीला जो एकादशीगत उपवास पकडतो, जागरण, कीर्तन, भजन व त्याचसोबत महादेवांची उपासना करतो, त्याला सर्व महाशिवरात्री सोमवार उपवास केल्याची पुण्य प्राप्त होत असतं. म्हणून या महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एक बेलपत्र जरी वाहिलं तरी महादेव प्रसन्न होतात, एवढे भोळे आहेत. तर शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सदैव ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजावतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. म्हणून भगवान शंकरांची, भगवान शिवांची सेवा ही अनन्यसाधारण महत्त्वपूर्ण आहे. आणि महाशिवरात्री दिवशी शिवतत्व अतिशय जागृत असतं आणि आपल्या कल्याणासाठी आपण सेवा करायला हवी. तर आता काय सेवा करावी हे मी सुरुवातीला सांगितलं, त्याचबरोबर रुद्र अभिषेक कसा करावा या संदर्भात माहिती घ्यायची आहे. सर्वात पहिल्यांदा सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर, महाराजांची सेवा झाल्यानंतर भगवान शंकरांच्या शिवपिंडीची षोडोपचारी पूजन करून घ्यायचं आहे. मी आता तुम्हाला संपूर्ण पंचामृताने स्नान वगैरे घालून दाखवणार नाही, कारण की व्हिडिओ फार मोठा होईल. फक्त जल अभिषेक कसा करायचा, ज्याला आपण रुद्र अभिषेक म्हणतो, तर ते पाहणार आहोत. तर जल अभिषेक करणार आहोत आणि षोडोपचारी पूजेमध्ये तुम्हाला पंचामृताने भगवान शिवांना स्नान घालायचं आहे, ज्यामध्ये दूध, दही, मध, साखर आणि तूप या 5 गोष्टी असाव्यात आणि तुळशीपत्राचा कुठेही भगवान शिवांच्या पूजेमध्ये वापर करायचा नाही. तर पंचामृताने स्नान घालायचं आहे. गरम पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही, कारण की ते नेहमी थंड पाण्यात असतात. थंड पाण्याने स्नान घालायचं आहे शंकरांच्या पिंडीला आणि त्यानंतर तुम्हाला जल अभिषेक करायला घ्यायचा आहे. धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि असं एक ताट घ्या किंवा तामण घ्या, ज्यामध्ये तुम्ही जो जल अभिषेक करणार आहात तर त्याचं पाणी बसायला हवं, कारण की याला 1.5 ते 2 तास एवढा वेळ जातो. आता जे नेहमी अभिषेक करतात तर त्यांना कमी वेळ जातो. तर या पद्धतीने मांडणी करून घ्या. पांढरं वस्त्र चौरंगावर अंथरायचं आहे. ताट या पद्धतीने संपूर्ण मांडणी करून घ्या. 108 बेलपत्र आपल्याला यासाठी लागतात, ती आदल्या दिवशीच तोडायची आहेत. महाशिवरात्री दिवशी बेलपत्र तोडायचं नाही. बेलपत्र आधीच आणून ठेवा, विकतसुद्धा मिळतात. तर 108 बेलपत्र घ्यायचे आहेत, कारण की 108 नामावली आपल्याला सगळ्यात शेवट घ्यायची असते, त्यासाठी 108 बेलपत्र लागणार आहेत. शक्यतो तुम्ही जल अभिषेक करण्यासाठी असं अभिषेक पात्र वापरा, कारण की अभिषेक पात्र असलं की आपण फक्त मंत्र म्हणत राहिलं म्हणजे बरं पडतं. तर थंड पाण्याचाच वापर या अभिषेकासाठी केला जातो. तर आता आपण अभिषेकाला सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला कपाळाला हळद कुंकू स्त्रियांनी लावून घ्यायचं आहे आणि ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः हा जो मंत्र आहे हा संपूर्ण म्हणायचा, किंवा काहीच नाही तर मनोमन प्रार्थना करायची आणि भगवान शंकरांना प्रार्थना करायची, जी मी काही तुमची सेवा करत आहे तर ती तुम्ही रुजू करून घ्यावी. तर रुद्राभिषेकाला सुरुवात करताना या पद्धतीने महाराजांचं एक वेळा स्तवन म्हणा स्वामी समर्थ महाराजांची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. ही सर्व सेवा चालू असताना जी पिंड आपण ठेवलं आहे तर पिंडीची शाळुंका उत्तर दिशेला होईल याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे जी ही शाळुंका आहे तर ती उत्तर दिशेला असावी याची काळजी घ्यायची आहे. एक वेळा गणपती अथर्व शीर्ष स्वामींचं स्तवन सुरुवातीला म्हटल्यानंतर अभिषेकाला सुरुवात करणार आहोत. अभिषेकाचे सुरुवातीला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर मराठी रुद्र एक वेळा म्हणायचं आहे. संस्कृत म्हणू शकता, प्राकृत म्हणू शकता, ते दोन्हीही आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. गायत्री मंत्र 24 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर संजीवनी मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरवष्टक एक वेळा म्हणायचं आहे. शिवकवच एक वेळा म्हणायचं आहे. शिवमहिम संस्कृतमध्ये मराठीमध्ये एक वेळा म्हणायचं आहे. म्हणजे दोन्हीपैकी एक, मराठी म्हणू शकता किंवा संस्कृत म्हणू शकता. त्याचबरोबर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. रामरक्षा एक वेळा म्हणजे 1 ते 10 ओव्या एवढंच वाचन करायचं आहे. 10व्या ओवीनंतर रामरक्षेमध्ये फलश्रुती चालू होते, त्यामुळे तुम्हाला 1 ते 10 ओव्या रामरक्षेच्या पठण करायच्या आहेत. आणि श्रीसुक्त एक वेळा पठण करायचं आहे आणि शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा म्हणायची आहे. आता ही शिव अष्टोत्तर नामावलीपर्यंत तुमचा जल अभिषेक चालूच राहणार आहे, म्हणजे पाणी सतत पडत राहायला हवं. हे संपूर्ण तुम्ही जेव्हा वाचन करणार असाल तेव्हा अभिषेक चालू असला पाहिजे, म्हणजे जल जे पाणी आपलं आहे ते सतत पिंडीवरती पडायला हवं. जर तुम्ही चमच्याने घालणार असाल तर तुम्ही स्वतः असे चमच्याने घालत घालत हे मंत्र वाचन करू शकता. जल अभिषेक म्हणजे काय, आपण ही सेवा संपूर्ण वाचताना भगवान शिवांच्या पिंडीवरती सतत पाणी पडत राहिलं पाहिजे, याला जल अभिषेक म्हणतात किंवा रुद्र अभिषेक असं म्हणतात. तो जो केवळ फक्त पाण्याने केला जातो. तर शिवाष्टोत्तर नामावली आपली म्हणून आपण जोपर्यंत म्हणतोय तोपर्यंत जल अभिषेक करायचा. त्यानंतर अभिषेक पात्र काढून घ्यायचं आहे आणि 108 बेलपत्र आपल्याला घ्यायचे आहेत आणि 108 बेलपत्र वाहून शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. भगवान शिवांच्या पिंडीला सुंदर असं भस्म लावून घ्यायचं आहे आणि आरती करायची आहे. आता लवलवती विक्राळा ही आरती करू शकता किंवा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथातील भगवान शंकरांची जी आरती आहे ती सुद्धा तुम्ही करू शकता. या पद्धतीने आपला साधा सोप्या पद्धतीने रुद्राभिषेक जसा केंद्रात केला जातो त्या पद्धतीने हा घरच्या घरी रुद्राभिषेक होतो. रुद्राभिषेकाचे फायदे काय, तर गृहदोष, घरातील बाहेरची बाधा असेल, वास्तुदोष असेल किंवा घरात जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा काहीही पितृदोष, अशा सगळ्या ज्या समस्यांचं निरासन हे रुद्राभिषेकातून होत असतं. 41 दिवस जर एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही रुद्राभिषेक केला तर ती व्यक्ती कितीही तिला आजारी असेल तर तीही ती बरी होत असते. महामृत्युंजय म्हणून सुद्धा हे तीर्थ तयार केलं जातं. रुद्राभिषेक ही अतिशय उच्च कोटीची महादेवांची सेवा आहे.
तर या पद्धतीने तुम्हाला सकाळी लवकर 10:30 पूर्वी ही सेवा करायची आहे. आणि जर सकाळी नाही जमलं तर प्रदोष काळातसुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, पण शक्यतो सकाळी लवकर उठून करा. सुंदर अशी भगवान शिवांची आरती करा. उपवासाचा कोणताही नैवेद्य तुम्हाला बुधवारी दाखवायचा आहे. तर उपवासामध्ये वरई खाल्ली जात नाही, बाकी तुम्ही कोणताही नैवेद्य भगवान शिवांना उपवासाचा दाखवू शकता, दुधाचा नैवेद्य, फळांचा नैवेद्य दाखवू शकता. आणि 108 बेलपत्र व्हायचे आहेत. आता बेलपत्र आपण जेव्हा वाहतो त्याचे देठ काढायचे असतात व ते पालथं आपल्याला व्हायचं असतं. तर अभिषेक आपला म्हणून करून झाला म्हणजे श्रीसुक्तपर्यंत अभिषेक चालू ठेवायचा. त्यानंतर शिवअष्टोत्तर नामावली घेताना तुम्ही अभिषेक पात्र बाजूला काढून ठेवायचं व बेलपत्र हातात घ्यायचं. त्याचे देठ कमी असावेत म्हणजे काढलेले असावेत, बेलपत्र फाटलेलं तुटलेलं नसावं याची काळजी घ्यायची. आणि तुम्हाला फक्त थोडक्यात 2-3 नावं म्हणून दाखवते. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः. अशी संपूर्ण 108 नामावली बेलपत्र वाहून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे 108 बेलपत्र नसतील तर एक बेलपत्र हातात घ्यायचं, संपूर्ण 108 नावं घ्यायची आहेत व ते एकदा शेवटी तुम्हाला व्हायचं आहे. व ही पूजा तुम्ही अशीच ठेवू शकता, संध्याकाळी काढू शकता आणि बाजूला फक्त काढून ठेवायची, आरती सुंदर अशी करून घ्यायची, नैवेद्य दाखवायचा, एवढीच सेवा आहे. दिवसभरात तुम्हाला जी जी सेवा उपासना महादेवांची करणं शक्य होईल ती ती करायची आहे, कारण की शिवतत्व अतिशय जागृत असतं. या दिवशी केलेली कोणतीच सेवा ही वाया जात नाही, त्याचं फळ हे अतिशय दुप्पटपटीनं किंवा अनंतपटीनं मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्हाला जी जी सेवा उपासना भगवान शिवांची करणं शक्य होईल तर ती ती तुम्हाला करायची आहे. पितरांची सुद्धा या दिवशी सेवा केली जाते. पितरांच्या नावाने दान, धर्म, तर्पण हे सर्व सेवा केल्या जातात. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.